शेतकरी बांधव जसजशा एखाद्या नवीन वाहनाची वारंवार आपल्याकडे मागणी करतात त्यानुसार आम्ही त्या कंपनीच्या संपर्कात राहून त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांना किंवा कंपनीच्या जबाबदार व्यक्तीला संपर्क करून त्या कंपनीच्या ज्या वाहनाची किंवा ज्या उत्पादनाची शेतकरी बांधव वारंवार चौकशी करतात त्याची सत्यता आणि कंपनीची सत्यता तपासण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच संदर्भात त्याच विषयाला अनुसरून ह्या हंगामामध्ये शेतकरी बांधवांकडून महादेवा गुलाबी, शिवगंगा सीडचं महादेवा गुलाबी या वाहनाची शेतकरी बांधवांकडून ह्या चालू हंगामात तर चालू रब्बी हंगामामध्ये वारंवार मागणी झाली. आणि मग ह्या बियाण्याला इतकी मागणी का वाढत आहे या संदर्भात आपण कंपनीचे जे सेल्स ऑफिसर इथं आहे श्री निकम साहेब यांच्यामार्फत कंपनीचे जे मालक आहे, सर्वेसर्वा आहे श्री संतोषजी शिंदे साहेब यांच्याशी संपर्क करून त्या कंपनीचा जो संपूर्ण प्रवास आहे आणि कंपनीची काय जी गुणवत्ता आहे, इतिहास आहे, हा संपूर्ण आपण तपासला आणि त्या अनुषंगाने सगळी त्याची खात्री केल्यानंतर त्यांचा महादेव गुलाबी हा वाण आपण आपल्याकडं विक्रीसाठी उपलब्ध केला. तर शेतकरी बंधूंनो, 2021 पासून हा महादेवा गुलाबी हा वाण ही कंपनी उन्हाळ कांदा रब्बी हंगामासाठी विकते. आणि ह्या कंपनीबद्दल सांगायचं झालं तर 1990 पासून श्री हिम्मतराव किसनराव पाटील शिंदे ही जी कंपनी आहे ही बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा येथील ही कंपनी आहे. आणि ह्या कंपनीचे जे मूळ मालक आहे म्हणजे संतोष भाऊंचे वडील श्री हिम्मतराव पाटील शिंदे हे 1990 पासून कांदा बीज उत्पादन या क्षेत्रामध्ये काम करत आहे. आणि नंतर 2012-13 नंतर त्यांचे म्हणजे संतोष भाऊ हे खऱ्या अर्थानं BSc agri होऊन ज्यावेळेस हा व्यवसाय त्यांनी आपल्या हातात घेतला आणि 2017-18 नंतर त्यांनी ही जी बीजोत्पादनामध्ये काम करत असताना बियाण्या क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं पाऊल ठेवलं आणि शिवगंगा बियाणं, शिवगंगा सीड्स नावाने त्यांनी आपल्या ह्या कंपनीची नोंदणी केली. हे करत असताना भेंडी बियाण्यामध्ये, मिरचीच्या बियाण्यामध्ये आणि तूर बियाण्यामध्ये ह्या कंपनीचा त्या भागामध्ये फार मोठं नावलौकिक आहे. आणि मागील हा दोन पिढ्यांचा एक या क्षेत्रातील अनुभव त्यांच्या पाठीशी असताना एक स्वतःचा संशोधित असा वाण 2021मध्ये त्यांनी जो महादेवा गुलाबी नावाने बाजारात आणला. आणि हा बाजारात आणल्यानंतर ओतूर, पुण्याजवळचा ओतूर जो भाग आहे त्या भागामध्ये त्यांनी पहिले 1-2 वर्ष हे बियाणं शेतकरी बांधवांसाठी उपलब्ध केलं, बाजारात आणलं. आणि ती पकड हळूहळू हळू खानदेशमध्ये कळवण, साटाला, मालेगावमध्ये या बियाण्याचं बऱ्यापैकी क्षेत्र वाढलं.
आणि मग मागील वर्षी निफाड भागामध्ये ह्या बियाण्याची बऱ्यापैकी लागवड झाल्यानंतर मग निफाड, विंचूर, लासलगाव आज ह्या भागातून शेतकरी बांधव ह्या बियाण्याची आपल्याकडे मागणी करताना दिसत आहे, हे बियाणं मागत होते. मग ह्या अनुषंगाने काय आहे mahadeva gulabi, कुठली कंपनी आहे याचा थोडासा अभ्यास आपण करून कंपनीचे जे सेल्स ऑफिसर आहे निकम साहेब यांच्याशी आपण संपर्क केला आणि पूर्ण इतिहास जाणून मागील कुठकुठल्या प्रगत शेतकऱ्यांनी ह्या बियाण्याची लागवड केलेली होती, त्यांचे अनुभव काय आहे याची सखोल अशी माहिती आपण घेतली. आणि निश्चितच ज्या शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचल्यानंतर एक गोष्ट या ठिकाणी पाहावयास मिळाली, एक नारळी सेगमेंट सध्या बियाण्यामध्ये प्रचलित झालेला आहे आणि त्याच अनुषंगाने mahadeva gulabi थोडासा उभट सेप असणारे हे कांदे या ठिकाणी आपण बघू शकतो. तर ह्या बियाण्याला बऱ्यापैकी शेतकरी बांधवांकडून मागणी आहे. ह्या वाणाचं वैशिष्ट्य जर सांगायचं गेलं, करपाजोर रोग येतो पातीवरती, पर्पल ब्लॉच, ह्या रोगाला रोगप्रतिकारक क्षम असणारा हा वाण आहे आणि आकर्षक गुलाबी रंगाचे कांदे, दीर्घकाळ साठवण क्षमता आणि अधिक मजबूत पत्ती, एक चार पत्ती कांदा. आता इथं जर तुम्हाला फोटोमध्ये सगळं दिसेल असं मला वाटत नाही, परंतु चार पत्ती कांदा असणारा हा वाण सरासरी लागवडीनंतर 110 ते 120 दिवसामध्ये हा वाण काढणीस तयार होतो. 85 ते 90 दिवसाच्या दरम्यान ह्या वाणास शेवटचं पाणी द्यायचं असतं आणि मग शेवटचं पाणी दिल्यानंतर पुढील 10, 15, 20 दिवसामध्ये वाण जमिनीच्या प्रतवारीनुसार हा वाण काढण्यास तयार होतो आणि 50 दिवसाच्या आसपास रोप टाकल्यानंतर 50 दिवसाच्या आसपास या कांदा बियाण्याचं रोप हे लागवडीस तयार होतं. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी आपण ह्या वाणाचे कांदे ठेवलेले आहे. तसेच ज्या शेतकरी बांधवांना हा वाण लागवड केलेल्या, मागील वर्षी लागवड केलेल्या काही शेतकरी बांधवांचे मोबाईल नंबर किंवा संपर्क क्रमांक जर पाहिजे असतील, चाळी जर बघायच्या असतील, त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आपण हा वाण मागील वर्षी केलेल्या शेतकऱ्यांचे नंबर किंवा त्यांच्या चाळी आम्ही आपणास दाखवण्याची व्यवस्था करू. तर त्यातीलच एक शिवगंगा बियाणंचा हा mahadeva gulabi हा ब्रँड जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ह्या वाणाची लागवड करावी आणि अधिक दर्जेदार उत्पादनाकडे आपली वाटचाल करावी. 110 ते 115 दिवसाचा कालावधी असणारा हा वाण, आता रान जर जाड असेल तर तिथे 120 दिवस पण घेऊ शकतो. आकर्षक गुलाबी रंगाचे कांदे, दीर्घकाळ साठवण क्षमता, 3 पत्ती आणि मजबूत पत्ती, असे एकसारख्या आकाराचे कांदे, अशा याचे गुणवैशिष्ट्य आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपणास ह्या वाणाबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर Maungiri Krushi deepak या संस्थेशी संपर्क करावा. सदरचं बियाणं आपल्या या Maungiri Krushi deepak या संस्थेमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे.
या बियाण्याबरोबर सर्व नामांकित कंपन्यांचं बियाणं मिळण्याचं एकमेव विश्वसनीय नाव म्हणजे Maungiri Krushi deepak कोपरगाव. तर शेतकरी बंधूंनो, आपले Maungiri Krushi deepak हे चॅनल आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे. जसजशी माहिती आमच्यापर्यंत येते ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं ही आमची जबाबदारी आहे. या अनुषंगाने हप्त्यातून 3 दिवस 2 दिवस आम्ही व्हिडिओ वेगवेगळ्या उत्पादनाचे बनवत असतो आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो.